वळूयात पुढील बातमीकडे. सांगली महापालिका क्षेत्रामध्ये गेली 15 दिवसापासून LED street light दिवस रात्र चालू आहे. याचे बिल जनतेच्या पैशातून भरू नये आणि तात्काळ LED light बंद कराव्यात अशी मागणी घेऊन आज दलित महासंघ मोहिते गट संस्थापक उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली गारपीर चौकापासून महापालिकेच्या मुख्यालयावर LED बल घेऊन मोर्चा काढण्यात आला.
महानगरपालिकेचा जर 26 वर्षातली विकासाची कारकिर्दी जर बघितली तर ही अशा पद्धतीनं आहे की अनेक मोठमोठे भ्रष्टाचार झाले, घोटाळे झाले, ते मीडियाबाजी नागरिकांच्या नजरेला आले, पण ते राजकीय यंत्रणा तसेच प्रशासकीय वरिष्ठ यंत्रणेच्या दबावापोटी ते भ्रष्टाचार तसेच पडले. अनेक वेळा या भ्रष्टाचाराचे तारांकित प्रश्न मंत्रालयात सुद्धा झाले गेले, पण ते भ्रष्टाचार तसेच तिथं कागदावर पडून राहिले आणि त्या पाहिली त्या ठिकाणाला बंद झाल्या. आज सुद्धा या ठिकाणाला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत एक असाच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो म्हणजे विद्युत विभागाने केलेला आहे. या पदावर कार्यरत असणारा प्रथमतः माणूस म्हणजे चव्हाण साहेब हा 23 वर्ष झालं एकाच जागेला तळ टोकून बसलेला आहे. आता हा तळ टोकण्या पाठीमागं पण मोठे मोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, मोठमोठे भ्रष्टाचार सिद्ध झाले गेले आहेत, त्याची SI चौकशी सुद्धा चालू आहे. तरी सुद्धा आता आम्ही आयुक्त साहेबांची चर्चा केली, त्या पदासाठी त्या पात्रतेसाठी माणूस मिळत नसल्यामुळं आम्हाला तो माणूस तिथं बसावं लागतं असं सहाय्यक आयुक्त रोकडे साहेबांचं म्हणणं आहे. तसंच आम्हाला या महापालिकेला आम्हाला भारत प्रदेश आयुक्त लाभले म्हणून आम्हाला फार आनंद झाला होता, पण भारत प्रदेश आयुक्त आल्यापासून जी खालची लोकं आहेत ती मोठा भ्रष्टाचार करत आहेत आणि आयुक्त झोपेचं सोंग घेत आहेत. या पाठीमागचं काही सुद्धा कारण अजून सुद्धा सांगलीच्या नागरिकांना कळालं नाही. 7 कोटीत होणारे लाईटीचं काम म्हणजे 25,000 बल महापालिका हद्दीत बसले होते, आज ते बल जवळजवळ 25,000 बलाचं बिल जवळजवळ 168 कोटी रुपये विद्युत विभागानं आकारलेले आहे. त्या पाठीमागं त्याचा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या समुद्रा कंपनीचा चेका तिने नोटरी केली गेली त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, पण त्या मुद्द्यातला एकही मुद्दा तिने अंमलात आणला गेलेला नाही. आज 15 दिवस झालं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली लाईट चालू आहे आणि या लाईटी पाठीमागं त्यांना लाखो रुपयाचा दंड केला जाणार असं तिने नोटरीत म्हटलं होतं, पण याकडे पूर्णपणे लक्ष वेधित केलं गेलं नाही अधिकाऱ्यांनी आणि मोठा भ्रष्टाचार या ठिकाणाला केला गेला आहे असं दलित महासंघाच्या माहिती अधिकारात निदर्शनास आलेले आहे. तरी सुद्धा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या समोर हा भ्रष्टाचाराची कागद ठेवले असता सुद्धा संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहे, झोपेचं सोंग घेत आहे. आम्ही आत्ता कारवाई करणार आहे असं म्हणत आहे. म्हणून दलित महासंघाने आज त्यांना निवेदन देऊन मीडियाबाजी आणि सांगलीच्या नागरिकांची जी लाईट चालू आहे ती तात्काळ बंद करतो अशी आश्वासनं त्यांनी दिली आहे. म्हणून आजच्या मोर्चाला स्थगित केला. पण येत्या काळात जर या प्रश्न मार्गी लावून जर समुद्रा कंपनीवर कारवाई व चव्हाण यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही चव्हाण यांच्या तोंडाला दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांकडून काळं लावल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी देतो.